नमस्कार, मी Madhuri Kashettiwar आप्पा ठाकूर यांची सुरेख रचना आयुष्याशी सादर करत आहे. ऐकूयात. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याच्या सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, आयुष्याची सकाळ माझ्या घरेच सुंदर गेली. संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, आधाराने आधाराने मला कसे बसे जगावयाचे नाही. जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही, स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. सर्व थरावर सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले, सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले. माणुसकीने जगा जगावयाचा प्रकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने, सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने. पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे, पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. आयुष्याचा आयुष्याचा अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे.
धन्यवाद. कविता आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.